दहशतवादाला पैसे पुरवणारा यासिन मलिक आणि माजी पंतप्रधान मनमोहन सिंग या दोघांचा हा फोटो. स्वातंत्र्यासाठी काँग्रेसला मतदान करा असं आवाहन करणारे पोस्टर निवडणुकीत दिल्लीत झळकत होते. याचाच अर्थ काँग्रेसचा हात देतोय दहशतवाद्यांना साथ. काँग्रेस भारत जोडो नाही तर भारत तोडोचं काम करते. भारत विरोधी यासिन मलिक. यासिन मलिकची दहशतवाद्यांना आर्थिक मदत. काश्मीरमध्ये सशस्त्र कट्टरवादाचं नेतृत्व. जम्मू काश्मीरला भारतापासून वेगळं करण्याचा डाव. भारताचे तुकडे करणाऱ्या दहशतवाद्यांसोबत काँग्रेसच्या मनमोहन सिंग यांचा फोटो म्हणजे काँग्रेसचं धोरण दहशतवाद्यांना पाठीशी घालण्याचं आहे. फक्त सत्तेसाठी राष्ट्रविरोधी काम करणाऱ्यांना पाठिंबा द्यायचा का? नाना पटोले सांगा, तुमचा यासिन मलिकला पाठिंबा आहे का? काँग्रेसचं नेमकं धोरण काय आहे? नाना पटोले आणि त्यांच्या काँग्रेसची विचारसरणी दहशतवाद्यांना प्रोत्साहन देणारी आहे का? भारत तोडो अशीच काँग्रेसची विचारसरणी या फोटोद्वारे अधोरेखित होतीये.